आणि आता सविस्तर वृत्त पाहूया. सुरुवातीलाच बातमी महत्वाची आहे. नंदनवन काश्मीरला पुन्हा एकदा अतिरेकी हल्ल्याचा डाग लागलाय. काश्मीरच्या पहलगाममध्ये काल दुपारी 2:30च्या दरम्यान दहशतवादी हल्ला झालाय. दहशतवाद्यांनी पर्यटकांना टार्गेट केलं. या हल्ल्यात 27 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. या हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातल्या 6 पर्यटकांचा मृत्यू झालाय, तर काही पर्यटक जखमी झाले. जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार पहलगाममधील मिनी स्वित्झर्लंड म्हणून प्रसिद्ध असलेल्या पर्यटन स्थळावर फक्त घोड्यावरून किंवा पायी जाता येतं. तिथे पर्यटक घोड्यावरून आणि पायी जात असताना पर्यटकांवर दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार सुरू केला. 7 ते 8 हल्लेखोर असल्याचं समजतंय आणि या हल्ल्यावेळी दहशतवाद्यांनी पर्यटकांचा धर्म विचारलाय आणि जे मुस्लिम नाहीत त्यांच्यावर बेछूट गोळीबार केलाय.
आए थे, हमें आए हुए तो 3-4 दिन हो गए हैं। कल हम यार यहाँ का पहलगाम का था प्रोग्राम, लेकिन जैसे ही यहाँ पहुँचे हैं तो माहौल देखा है कि इस हिसाब से काफ़ी डिस्टर्ब हो गया। तो फिर फैमिली के साथ थे तो हम यहाँ पे नाइट स्टे किया। तो अब सुबह अर्ली मॉर्निंग निकल जाएंगे। अब आगे का माहौल पता नहीं है कि क्या है, तो अब जैसा भी होगा तो उसको देखते हुए अब टाइमली निकलेंगे तो पहुँचेंगे। अभी आगे के हालात देखने पड़ेंगे ना फैमिली के साथ, तो इस वजह से अब निकल रहे हैं वापस दिल्ली के लिए। इससे कश्मीर पीछे 10 से 15 साल बैक चला गया इस घटना से। पहलगाम में पहली बार सुनने को ये चीज़ मिली, जहां आज तक कभी ऐसी चीज़ नहीं थी।
आणि आता थेट जाऊयात, आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. राहुल, या हल्ल्यामध्ये अतिशय धक्कादायक अशी बातमी कळते की पुण्यातील काही जणांचा मृत्यू झाल्याचं कळत आहे.
हो, पुण्यातले दोन कुटुंब आहेत, एक जगदाळे आणि दुसरे त्यांचं नाव आणखी स्पष्ट व्हायचंय. डोंबिवलीतले तीन आहेत आणि मला वाटतं पनवेलमधले एक. असे दुर्दैवाने या घटनेमध्ये महाराष्ट्रातले एकूण 6 पर्यटक या घटनेत दुर्दैवाने मृत्युमुखी पडले. मृताचा आकडा वाढण्याची दीपाली शक्यता आहे. आता 28-29 जणांच्या संदर्भामध्ये वेगळ्या पातळीवरती राज्य सरकारने दिलेल्या खुलाशानंतर माहिती मिळते की 27 ते 29 जणांचा मृत्यू झालेला आहे. परंतु या घटनेनंतर ना दोन अत्यंत महत्वाच्या आणि दूरगामी परिणाम करणाऱ्या गोष्टी होऊ शकतात. एक, काल देशाच्या गृहमंत्र्यांनी तातडीनं तिथे जाऊन ज्या बैठका घेतल्या त्यानंतर एक शक्यता वाढीला लागलेली आहे की जसं पुलवामा अटॅक नंतर आपण प्रतिकार केला होता आणि LOCच्या आतमध्ये जाऊन आपण पाकिस्तानच्या अतिरेकी ज्या छावण्या होत्या त्याच्यावरती हल्ले केले होते. काल सुद्धा ही घटना घडल्यानंतर पंतप्रधान आपला सौदीचा दौरा संपवून तातडीनं भारतामध्ये परत आलेले आहेत आणि आता मीटिंग एका पाठोपाठ एक होत आहेत. कुठे नेमकी चूक झालेली आहे, कारण लॉ अँड ऑर्डर मेंटेन करणं हे जम्मू काश्मीर पोलिसांचं काम होतं. BSF किंवा राष्ट्रीय रायफल्स यासारख्या ज्या आपल्या सुरक्षा दलाच्या व्यवस्था आहेत त्यांची किती जबाबदारी होती हे बघितलं जातं. त्यामुळे एक शक्यता अशी म्हटली जाते आहे की या घटनेनंतर पंतप्रधानांनी जसं सांगितलं की अतिरेक्यांच्या मनसुब्यांना आम्ही यशस्वी होऊ देणार नाही आणि याचा बदला आम्ही घेऊ, तर एक शक्यता सगळीकडे वर्तवली जाते आहे की काही ना काहीतरी स्वरूपाचा प्रतिकार भारताकडनं केला जाईल. तो जो प्रतिकार लगेच असेल किंवा काही दिवसानंतर असेल, हा एक भाग. दुसरा असा की मगाशी जे पर्यटक म्हणत होते की काश्मीर हा 10-20 वर्षांनी मागे गेला, गेल्या 6 वर्षातली पर्यटकावरती झालेली ही सगळ्यात मोठी अतिरेकी कृती आहे. आणि ज्यामुळे असं म्हटलं जातंय की ज्या जम्मू आणि काश्मीरचा पर्यटनावरती संपूर्णपणे अर्थव्यवस्थेचा भार आहे त्या पर्यटनालाच कुठेतरी बाधा आणण्याचा हा प्रयत्न केला गेला आणि त्यामुळे काश्मीर हे किमान 2 दशकं मागं गेलेलं आहे. आणि कलम 370 हटवल्यानंतर एक प्रकारची जी शांतता होती, यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक तिथे आलेले. गेल्या वर्षीच जून च्या दरम्यान मी पण तिथे होतो, 13 दिवस होतो मी काश्मीरमध्ये आणि तेव्हाही मी असं म्हटलं होतं की किती मोठ्या प्रमाणामध्ये भारताच्या वेगवेगळ्या भागातनं पर्यटक तिथे येत आहेत. आताही तशी स्थिती होती की ज्या बसनेर मैदानामध्ये हा हल्ला केला तिथेही मी गेल्या वर्षी होतो, तर त्या ठिकाणी मोठ्या संख्येने पर्यटक येत होते. त्या पर्यटकांना निवडून त्यांचा धर्म विचारून हा हल्ला केला गेलेला असल्यामुळं काश्मीरच्या इतिहासामध्ये हे एक अत्यंत दुर्दैवी पान आहे जे काश्मीरला मागं घेऊन जाईल. तर ह्या दोन मोठ्या दूरगामी परिणामाच्या घटना घडतील असं म्हणतात. महाराष्ट्रातले जे पर्यटक दुर्दैवाने मृत्युमुखी पडले किंवा जे जखमी आहेत त्यांना महाराष्ट्रामध्ये परत आणण्यासाठी विशेष विमानाची व्यवस्था केली गेलेली आहे. ज्यांना तातडीनं उपचाराची गरज आहे, अधिकच्या उपचाराची गरज आहे, त्यांना काश्मीरमधून दिल्लीला हलवण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि मृतदेह महाराष्ट्रामध्ये परत आणण्यासाठी एक वेगळी व्यवस्था केली जाते आहे. केंद्रीय राज्यमंत्री जे आहेत नागरी वाहतुकीचे श्री मुरलीधर मोहोळ किंवा आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सगळेजण कोऑर्डिनेशन करतायत. मृतदेह परत कसे येतील ते बघितले जात आहेत. काल रात्री उशिरा 5 महाराष्ट्रातल्या दुर्दैवी पर्यटकांच्या मृत्यूची माहिती महाराष्ट्र सरकारनं वेगवेगळ्या टप्प्यावरती दिली. जसे अंबरनाथच्या जिल्हाधिकाऱ्यांनी तिथे दिली, पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी दिली, तशी ती माहिती आणखी आणखी आपल्या समोर येईल. आणि या दुर्दैवी घटनेमध्ये आणखी जखमी झालेले जे पर्यटक आहेत त्यांचं काय असं याबद्दलची आपल्याला माहिती मिळत राहील. पण ज्या पुण्यातल्या पर्यटकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय त्यांच्या मुलीनं, 26 वर्षीय मुलीनं वेगवेगळ्या माध्यम संस्थांना जी माहिती दिली त्या अंगावरती काटा आणणारी आहे. त्यांनी आपला जीव वाचवण्यासाठी ते एका तंबूमध्ये घुसले होते आणि अतिरेक्यांनी चौधरी तुम बाहेर आओ असं म्हणत त्यांना बाहेर बोलवलं, त्यांना कलमा वाचायला सांगितलं, तो त्यांना येणं शक्यच नव्हतं आणि लगोलग त्यांच्या डोक्यामध्ये गोळ्या झाडल्या. त्या पाठोपाठ त्या मुलीचे, पुण्यातल्या ह्या मुलीचे जे काका होते त्या काकांना सुद्धा गोळ्या झाडल्या आणि ही मुलगी, तिची आई हे सगळे विलाप करत होते. अशा स्थितीमध्ये श्री नरेंद्र मोदी यांच्याबद्दल अपशब्द बोलून अतिरेकी हे तिथून निघून गेले. जवळपास अडीच ते 3च्या दरम्यान ही घटना घडली. 20 मिनिटांनंतर सुरक्षा दलाचे तिथे सुरक्षा दल तिथे पोहोचलं, परंतु तोपर्यंत होत्याचं नव्हतं सगळं झालेलं होतं. आता ही मुलगी आणि तिच्या कुटुंबातल्या इतर सदस्यांना काश्मीरच्याच वेगळ्या रुग्णालयामध्ये उपचार करून पुण्याला आणण्याची व्यवस्था केली जाते आहे. दीपाली.
निश्चितच राहुल, अतिशय धक्कादायक आणि दुःखद अशी घटना आहे. पुण्यातील पर्यटक हे यात मृत्युमुखी पडलेत. राहुल, खरं तर तुम्ही म्हटलात की पर्यटनावर हा सगळा याच्यावर परिणाम होणार आहे, मात्र बहुगामी परिणाम या संदर्भात यानंतर कसे दिसू शकतात?
एक तर एक लक्षात घ्या की पाकिस्तानमध्ये आता त्यांच्या लष्कर प्रमुखानं जी भाषा वापरली त्या भाषेला ह्या सगळ्या घटनेशी जोडलं जात आहे. त्यांनी असं म्हटलं की या jammu kashmir हा आमचा जो नेहमीचा त्यांचा सूर असतो तो अविभाज्य भाग आहे, आम्ही तो सोडणार नाही. आणि त्यानंतर त्यांनी इस्लामिस्ट, इस्लामिक नव्हे इस्लामिस्ट अशा पद्धतीच्या भाषेचा वापर हा दोन ठिकाणी त्यांनी केलेल्या भाषणात केला. आणि तेव्हापासून असं म्हटलं जात होतं की काश्मीर विषयक पाकिस्तानचे जे नवे लष्कर प्रमुख आहेत त्यांची भाषा बदललेली आहे, कारण पाकिस्तानमध्ये लष्कर हे अत्यंत अप्रिय झालेलं आहे. मध्येच आपण बघितलं की तिथेच फुटीरवाद्यांच्या आणि लष्करामध्ये संघर्ष झाला. त्यामुळे एक जो दूरगामी परिणाम असा आहे की भारत आणि पाकिस्तानमध्ये मधल्या काळामध्ये थोडासा जो सौहार्द तयार होत होता त्याला आता एक मोठा धक्का लागलाय. एक दुसरा असं आहे की एक स्टँडर्ड आता असं झालेलं आहे की भारतामध्ये कुठलाही विदेशी मुख्य पाहुणा येतो, आता जसं अमेरिकेचे उपराष्ट्रपती भारतामध्ये आहेत त्याच वेळेला हा हल्ला घडला तर हे जाणीवपूर्वक केलं गेलेलं आहे. दोन, तिसरा असं आहे की आता jammu काश्मीरमध्ये आजपर्यंतचे अतिरेकी जे होते ते स्थानिक अतिरेकी होते, त्यांनी कधीही पर्यटकावरती हल्ला केलेला नाही. पण आता ज्या काही माहिती तिथे असलेल्या मराठी अधिकारी आणि मला ज्या लष्करी सूत्रातून मिळते त्याप्रमाणे किमान 60 परदेशी तिथे अतिरेकी आहेत की ज्यांनी हे जाणीवपूर्वक केलं. त्यामुळं तिथे अतिरेक्यांची जी संकल्पना आहे ती सुद्धा बदलली गेलेली आहे. तीन आणि चौथा महत्वाचा मुद्दा म्हणजे की आता भारतानं ह्यापूर्वी पुलवामामध्ये प्रति उत्तर म्हणून जे काही केलं होतं तिथे LOC मध्ये घुसून अतिरेक्यांच्या छावण्या उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला होता. तर चौथा जो परिणाम आता दिसतो आहे लष्करी तज्ञांना की लगोलग कदाचित ते होणार नाही, परंतु भारत ह्या गोष्टीला प्रतिवाद करेल आणि तो प्रतिवाद काय असेल याची आज तरी आपल्याला कल्पना करता येत नाही. कारण भारत हे एक आता स्थिर असं राष्ट्र आहे जे जगातली पाचवी अर्थव्यवस्था आहे. त्या पाचव्या अर्थव्यवस्थेला एनकेन प्रकारे कुठे ना कुठेतरी डंख मारण्याचा प्रयत्न पाकिस्तानकडनं सुरू आहे. या सगळ्याचा विचार करून या गोष्टीवरती निर्णय घेतला जाईल आणि तो कठोर असेल अशी भाषा खुद्द पंतप्रधानांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे हे 4-5 परिणाम तरी आता मला ह्या क्षणाला दिसत आहेत. पण त्याहूनही सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की या पर्यटकांच्या बद्दल पुढचे काही दिवस जी आत्मीयता हा देश व्यक्त करेल आणि दुर्दैवानी धर्माचा उल्लेख करून अतिरेक्यांनी आपल्या पर्यटकांना मारलेला असल्यामुळं अल्पसंख्याकांच्या बद्दल सुद्धा नेहमीचा जो सूर असतो तो दुर्दैवानी सूर तसाच येत राहील, हे पण वास्तव आहे. पण जी घडलेली घटना आहे त्यामुळे एक प्रकारे या देशामध्ये संतापाची लाट उमटलेली.
निश्चितच राहुल, खरं तर राहुल, कलम 370 लागू झाल्यानंतर किंवा विधानसभा निवडणुकीनंतर किंवा ओमर अब्दुल्ला हे मुख्यमंत्री झाल्यानंतरची ही पहिली घटना आहे, तर या सगळ्याबद्दल राजकीय दृष्टिकोनातून कसं पाहता येईल किंवा काश्मीर अस्थिर करण्याचा हा प्रयत्न आहे का?
उमर अब्दुल्लांनी निसंदिग्ध शब्दामध्ये आमच्याकडे आलेल्या पाहुण्यावरती केलेला हा हल्ला आहे, हा भ्याड आहे आणि आम्ही याचा निषेध करतो असं म्हटलंय. अब्दुल्ला कुटुंबाचा म्हणजे ओमर अब्दुल्लाचे आजोबा, वडील आणि स्वतः ओमर अब्दुल्ला यांनी कधीही पाकिस्तानच्या फुटीरवादी कल्पनेला पाठिंबा दिलेला नाही, हे वास्तव आहे. आता निवडणुका झाल्यानंतर काही लोकप्रतिनिधी जे निवडून आले, तर आता आपले काही लोक महाराष्ट्रातले जे तिथे महत्वाच्या पदावरती काम करतायत त्यांचं असं मत आहे की ओमर अब्दुल्ला यांच्या सरकारमध्ये म्हणजे नॅशनल कॉन्फरन्समध्ये निवडून आलेले जे लोक आहेत, काही आमदार आणि काही खासदार, हे चिथावणीखोर वक्तव्य करत होते, त्याचा सुद्धा याच्याशी काही संबंध आहे का ते बघितलं जाईल. पण राजकीय दृष्ट्या आत्ताचं जे सरकार आहे ते सरकार कधीही पाकिस्तानच्या ह्या अशा पद्धतीच्या मनसुब्याला पाठिंबा देणार नाही. आता मधल्याच काळामध्ये दुग्गल यांचं जे आपले जे रॉचे प्रमुख आहेत, दुग्गल यांनी जे पुस्तक लिहिलं आणि ज्याच्यावरती गेल्या आठवड्यामध्ये बराच वाद झाला, दुग्गल यांनी लिहिलेल्या पुस्तकातल्या तपशिलाप्रमाणे ओमर अब्दुल्ला यांच्या वडिलांनी या 370 कलम हटवण्यासंदर्भामध्ये जर दिल्लीने मला विश्वासात घेतलं असतं तर आपण काहीतरी वेगळे पर्याय काढून या पद्धतीनं पुढचे 18-19 महिने जो काश्मीरमध्ये एक प्रकारे बंद सारखी स्थिती होती, कारण तेव्हा ज्या दिवशी आर्टिकल 370 हटवलं त्या दिवशी मी लाल चौकात होतो, पूर्ण 8-10 दिवस आम्ही ते कव्हरेज करत होतो. अत्यंत कडेकोट सुरक्षा व्यवस्थेमध्ये कलम 370 हटवलं गेलं. त्यानंतर वर्षभरानंतर जेव्हा वर्षपूर्ती झाली तेव्हाही मी जम्मू काश्मीरमध्ये होतो. लोकांनी हळूहळू ते स्वीकारलं होतं. इनफॅक्ट आता तर असं दिसत होतं की पर्यटन जो त्यांचा अर्थव्यवस्थेचा मुख्य कणा आहे त्या पर्यटनाबद्दल लोक आता आत्मीयतेनं बोलत होते, भारतातले लोक येत आहेत म्हणून आमची घरं चालतायत असा भाव व्यक्त करत होते. त्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये सरकारने मधल्या काळामध्ये कलम 370 हटवल्यानंतर खूप महत्वाचे बदल दीपाली सरकारने केले. एम्स सारखी तिथे संस्था आणली, NIT सारखी संस्था आणली, मोठ्या प्रमाणामध्ये विकासाची कामं सुरू होती. ज्या हिली टेरेन्स आहेत, जे डोंगराळ प्रदेश आहेत, जो हिमालय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, तिथे मोठ्या प्रमाणामध्ये पायाभूत सुविधांचं काम सुरू होतं. तर अशा वेळेला की जेव्हा जम्मू काश्मीरमध्ये इतक्या सगळ्या त्याला सकारात्मक असा प्रतिसाद देत होते, या सगळ्यांना कुठेतरी बाधा आणण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे आणि त्याच्यातून ही दहशतवाद्यांनी घडवलेली घटना आहे. त्यामुळे राजकीय दृष्ट्या याला पाठिंबा नाहीये. काही फुटीरवादी लोक जसं नॅशनल कॉन्फरन्स आणि इतर काही लोक, त्यातले काही लोकप्रतिनिधी कदाचित या गोष्टीला पाठिंबा देतही असतील, परंतु हुरियत सुद्धा आता मधल्या काळामध्ये बरीच विघटित झालेली आहे. त्यातल्या काही गटांनी तर सरकारला उघड पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे राजकीय बळ राहिलेलं नाहीये. अधूनमधून अशा गोष्टी, स्पोरॅडिक गोष्टी घडवून आणून आमचा अजूनही काश्मीरवरचा ताबा आम्ही सोडलेला नाही असं दाखवण्याचा प्रयत्न पाकिस्तान पुरस्कृत असलेल्या या दहशतवाद्यांनी यापूर्वी पण केलेला आहे, आताही ते करतील आणि भविष्यातही करतील. मुख्य मुद्दा असा आहे की भारत सरकार याला कसा प्रतिवाद करतंय आणि त्याला त्याची शक्यता ही आता लष्कराशी निगडीत असलेल्या किंवा संरक्षण विषयक गोष्टी पाहणाऱ्या तज्ज्ञांच्या मते ती अधिक आहे.
निश्चितच राहुल, अतिशय धक्कादायक अशी घटना आहे, दुर्दैवी अशी घटना आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर विश्लेषणाबद्दल.